नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्याचे कार्यतत्पर उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आज बारामती दौऱ्यावर असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर कारभारी प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अजितदादांनी उपस्थित खेळाडूंशी संवाद साधला. या प्रसंगी क्रीडा मंत्री श्री दत्तामामा भरणे तसेच क्रिकेटर श्री केदार जाधव हे सुद्धा उपस्थित होते. दादांच्या हस्ते श्री केदार जाधव यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
जास्त रन इथं होत नाहीये. मागच्या वेळेस पाऊस पडलेला होता आपल्या पुण्यामध्ये आणि म्हणून काही महत्वाच्या स्पर्धा आपण इथं खेळवल्या गेलेल्या होत्या, परंतु त्या प्रकारे तिथं रन्स झाले नाही. मी आत्ताच अमोल या ठिकाणी इथं आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अमोल पवार, त्यांना सूचना करीन की केदार जाधवांच्या मार्गदर्शनाखाली जे काही मेन धावपट्टी आणि अजून आजूबाजूला तीन आणि तीन सहा अशा सात आठ धावपट्ट्या, खेळपट्टी, पिच खेळपट्टी, मी चुकून धावपट्टी म्हणलं, धावपट्टी आमची विमानतळाला असते, पिच ती पिच चांगलं करण्याच्या मला ती गोष्ट केदार जाधवांनी लक्षामध्ये आणून दिलेली आहे. शेवटी त्यांचं त्याच्यातलं काम, त्यांचं त्याच्यातलं नैपुण्य हे फार दैदिप्यमान आहे आणि त्याची नोंद मी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्याने घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे अमोल पवार हे लवकरात लवकर आठ त्या खेळपट्ट्या या त्यांच्या सूचनेप्रमाणे पूर्णत्वाला न्याव्यात अशा प्रकारची विनंती मी माझ्या अधिकाऱ्यांना करेन. अधिक न बोलता
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.